शेतकरी बांधवांनो, आपण आहोत आज पालखेड या गावात, निफाड तालुका. इथे आपण क्रिम्सन व्हरायटीच्या द्राक्षांची सेकंड डीप करत आहोत. Avee Broilers यांचा हा प्लॉट आहे. आपली साईज आज पाच ते सहा एम एमची साईज आहे आणि चांगल्या प्रकारे कव्हरेज भेटतं आहे. आपण काही टेस्ट रिझल्टसाठी असे टायनॉट्स बांधले आहे. येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये आपण याचे रिझल्ट बघू. शेतकरी बांधवांनो, आपण आज पालखेड मिरची इथे आहोत, निफाड तालुका. आपण आज टेस्ट रिझल्ट बघत आहोत सेकंड डीपचे, क्रिम्सन व्हरायटी हेवी बॉयलर्स यांचा हा प्लॉट आहे. तर आपण काही असे बंचेस मार्क केलेले होते रिबन्सनी. आपण आठ दिवसानंतर याचे रिझल्ट बघत आहोत. रिझल्टमध्ये पाच ते सहा एम एम फुगवण दिसू राहिली आणि बंचेसची साईज पण चांगली झाली आहे. या प्रकारे आपले रिझल्ट आहे. एरोटेक सहाशे लिटरनी आपण डीपिंग कॅरी आउट केली होती. तर जसं की आपण बघू शकता, इवन साईज आहे सगळीकडे, काही व्हेरिएशन नाही आहे. जे अडचणीतले बंचेस आहे ते पण सेम साईज देऊ राहिले. जवळपास दहा ते बारा एम एम साईज झालेली आहे आपली या या प्लॉटची आणि एकदम चांगले रिझल्ट आलेले.